नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका, पूर्ण ऐका आणि शेअर बी करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की वस्तुस्थिती काय आहे, काम काय आहे आणि आपलं RTOच्या विभागात काय चाललेलं असतं हे तुम्हाला सर्व गोष्टी ह्याच्यातून कळतील आणि त्यातून तुम्हाला आपलं काम कसं करायचं हा मार्ग सापडेल. तर आत्ताचा आपला विषय आहे, आरटीओ कार्यालयात कर्मचारी कमी आहेत का काय जादा आहेत? आरटीओ कार्यालयात कुठलाही कर्मचारी कमी नाही, पण आरटीओ कार्यालयातनी महाराष्ट्रात 50 आरटीओ कार्यालये आहेत आणि जनतेलाच हे माहिती नाही की आरटीओ कार्यालयात बनावट नकली हे कर्मचारी काम करतात. आता प्रत्येक RTO मध्ये 5 ते 10 कर्मचारी हे बनावट आहेत, नकली आहेत आणि ह्यांना पूर्ण आरटीओ अधिकाऱ्यांनीच हे ठेवलेले आहेत. आता तुम्ही म्हणशील ह्यांचा पगार कोण देतो, तर एवढ्या झीचा पैसा येतो त्याला आपण म्हणतो लाच घेतली. प्रत्येकाकडं पैसे घेतल्याशिवाय ते कुठला पेपरही करत नाहीत आणि त्यासाठी RTOच्या कार्यालयात काम करणारी लोक आहेत. अगदी टेबलला बसलेले असतात, फक्त ते सिग्नेचर करत नाहीत, पण सर्व अगदी इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी आहेत. त्यांच्याकडे जे काही कर्मचारी आहेत ते स्वतः लॉबिंग सुद्धा करतात. लॉबिंग हे मात्र कुणीही विसरू नका, कारण आपण समजतो सरकारच्या कार्यालयातनी भ्रष्टाचार नाही, पण बिनधास्तपैकी बनावट कर्मचारी हा घोटाळा एक मोठाच चाललेला आहे आणि आरटीओ अधिकाऱ्यांनी चालवलेला आहे. प्रत्येक RTO माहिती आहे आपल्या कार्यालयात किती कर्मचारी बनावट आहेत, कुठल्या कुठल्या डेस्कला ते कर्मचारी बनावट आहेत, कुठल्या इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं बनावट कर्मचारी ठेवलेला आहे, त्यांना पगार कुठला दिला जातो, पगार कोण देतं, हे मात्र जनतेला दडवून त्यांनी ठेवलेलं आहे. तर प्रत्येकानं लक्षात घ्या, आरटीओ कार्यालयात सुद्धा बनावट नकली कर्मचारी आहेत, प्रत्येक कार्यालयात आहेत 5 ते 10 कर्मचारी, हे मात्र कुणीही विसरू नका. परंतु आरटीओ अधिकारी मात्र बिनधास्तपैकी हे रॉकेट बनावट कर्मचाऱ्यांचं चालवतात, कारण ह्या बनावट कर्मचाऱ्यांच्यामुळं हे नुसते सह्याचे धनी आहेत, ते बनावट कर्मचारी सगळं काम करतात, त्यांना लॉबिंग ID सुद्धा दिलेलं आहेत. शिवाय जेवढं काम करतील त्यांचे कले चोपड्या सुद्धा ठेवलेल्या आहेत, कुणाचे पेपर किती काय काय हे सगळा हिसाब किताब होत असतो. आणि या बनावट कर्मचाऱ्यांच्यामुळं आरटीओ वाल्यांचं सुद्धा मोठं फावलेलं आहे. लोक सांगतात आरटीओ अधिकारी म्हणजे प्रामाणिक आहेत, परंतु खुदच आरटीओ अधिकारी बनावट नकली कर्मचाऱ्यांचे रॉकेट चालवतात. कुठल्याही आरटीओ कार्यालयात जावा, आहेत 5-10 5-10 कर्मचारी बनावट आहेत, टेबल लाच बसलेले असतात आणि लोक त्यालाच म्हणतात साहेब साहेब साहेब. हा असला त्यांचा राजरोसपणे आरटीओ कार्यालयातील बनावट नकली कर्मचाऱ्यांचा घोटाळा चाललेला असतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.